मौनी अमावस्येच्या दिवशी शिवलिंगावरील महाउपाय. मौनी अमावस्येच्या दिवशी शिवलिंगावर सात ठिकाणी चंदन लावल्याने महादेव पितृलोकांच्या पितरांना मुक्ती प्रदान करून वैकुंठ निवास देतात. शिवलिंगावर ते स्थान कोणते आहेत तर पहिले भगवान देवाधिदेव महादेवाच्या शिवलिंगावर चंदनाचे लेपन किंवा बिंदी. दुसरे शिवलिंगावर गणेशाचे स्थान आहेत त्या ठिकाणी चंदनाची एक बिंदी लावायची आहे. तिसरे षडानंद कार्तिकेयच्या स्थानावर चंदनाची बिंदी लावायची आहे. चौथे अशोक सुंदरीच्या जागेवर चंदनाची बिंदी लावायची आहे. पाचवे जलाधारीवर चंदनाची बिंदी लावायची आहे. सहावे जे शिवलिंगाचे जल वाहत आहेत त्याच्या ठीक विपरीत दिशेला चंदनाची बिंदी लावायची आहेत. आणि सातवे नंदीच्या मस्तकावर जे दोन शिंग आहेत त्यावर चंदनाची बिंदी लावावी. तर अमावस्येच्या दिवशी आपल्याला वाटत असेल की आपल्या पूर्वजांचा उद्धार झालेला नाही आहे, कल्याण झालेले नाही आहेत, अधोगतीमध्ये गेलेले असेल, महिन्यातून एक दिवस अमावस्येच्या दिवशी थोडेसे चंदन देवाधिदेव महादेवाच्या शिवलिंगावर सात ठिकाणी समर्पित करावे. मौनी अमावस्येच्या दिवशी आपण एक शुद्ध एक लोटा जल भरून घ्यावेत आणि त्यामध्ये आपल्यापाशी कुशा असेल तर त्यामध्ये कुशा टाकावेत. शिवालयामध्ये जाऊन जर आपण भगवान शिवावर कुशाचे रस अर्पण केले तर घरामधील व्याधी आणि पितृदोष शांत होतो. कुशायुक्त जल महादेवावर मौनी अमावस्येच्या दिवशी अर्पण करावे, अत्यंत लाभकारी असते. कुशाचे जल कसे तयार करायचे तर आपण कुठूनही कुशाची प्राप्ती करावी आणि रात्रभर ते जलामध्ये बुडवून ठेवावेत किंवा सकाळी पाण्यात टाकून उकळवून घ्यावे आणि त्याच्या रसाने आपण महादेवाचा अभिषेक करावा. आपल्या पितरांना अवश्य शांती मिळेल. मौनी अमावस्येच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठावे, स्नान करावे, आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकावे, त्यानंतर सूर्य भगवंताला अर्घ अर्पण करावे, तीळ टाकून सूर्य भगवंताला अर्घ अर्पण करावे. सकाळी पंचगव्य संपूर्ण शरीराला उटण्यासारखे लावून गायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्र म्हणत आंघोळ करावी. जमल्यास नदी तीरावर अथवा तीर्थक्षेत्री पंचगव्य संपूर्ण अंगाला लावून स्नान केल्यास अतिउत्तम. पंचगव्य अंगाला लावल्यावर साबण लावू नये. घराच्या व आपल्या सुरक्षिततेसाठी उजव्या हातात पिवळी पांढरी मोहरी घेऊन अकरा वेळा कालभैरव अष्टक किंवा अकरा वेळा वेदोक्त वल्गा सूक्त म्हणून घरात सर्वत्र टाकल्याने घराची वाईट शक्ती करणी, भानामती व इतर सर्व बाधेपासून संरक्षण होते. अमावस्येच्या दिवशी घराच्या आजूबाजूच्या सर्व देवी देवतांचा आहार, नारळ, खडीसाखर ठेवून मान सन्मान करावा. अमावस्येच्या दिवशी घरातील आजारी व्यक्ती व कुटुंबातील सर्व व्यक्तींचा घराचा व दुकानाचा नारळ घेऊन त्यावर कोरड्या शेंदुराने त्रिशूळ काढून नारळ उतारा करावा.
आपल्या घरातील, ऑफिसमधील, दुकानातील जाळे वगैरे काढून व्यवस्थित साफसफाई करून व पाण्याच्या बादलीत थोडे जाडे मीठ, हळद, लिंबू, गोमूत्र व पंचगव्य टाकून घर स्वच्छ पुसून घ्यावे. हळद व गोमूत्र एकत्र करून घराचा उंबरठा पुसावा. मौनी अमावस्येच्या दिवशी पूर्वजांची पूजा करण्याचे महत्त्व आहे. ह्या दिवशी काही लोक व्रत देखील करतात. ह्या दिवशी चंद्र दिसत नाही. कालसर्प दोष निवारण पूजा करण्यासाठी हा दिवस श्रेष्ठ असल्याचे मानले गेले आहे. अमावस्याला अवस देखील म्हणतात. अशी आख्यायिका आहे की ह्या दिवशी आपले पितर पृथ्वीलोकात येतात. त्यांच्यासाठी जेवणाचे ताट काढून ठेवायला हवे. गाईला गूळ आणि जेवण द्यावे. आपल्या व्यवसायात अडचणी येत असल्यास हा उपाय केल्यास व्यवसायाच्या अडचणीतून मुक्ती मिळून व्यवसाय सुरळीत चालेल. यासाठी आपल्याला शनिवारी सकाळी एक लिंबू घेऊन त्याचे चार भाग करायचे आहेत. त्यावर पिवळी मोहरी, एकोणतीस काळे मिरे आणि सात लवंगा घेऊन व्यवसायाच्या ठिकाणी ठेवून यावे आणि आणि संध्याकाळी ह्या सर्व वस्तूंना काळ्या कपड्यात बांधून कोरड्या विहिरीत टाकून यावे. असे केल्यास व्यवसाय सुव्यवस्थित चालून धनवर्षा होऊ लागेल. मौनी अमावस्येच्या संध्याकाळी घराच्या ईशान्य कोपऱ्यात गाईच्या तुपाचा दिवा कापसाच्या वातीऐवजी लाल दोऱ्याचा वापर करून लावायला हवा. दिव्यात थोडे केसर घालून लावल्याने लक्ष्मी देवी प्रसन्न होते. पैशाची कमतरता होत नाही. पौष महिन्यातील अमावस्या आपण दर्शा अमावस्या म्हणून साजरी करतो. ही अमावस्या बुधवारी एकोणतीस जानेवारी रोजी साजरी केली जाणार आहे. या अमावस्याला धार्मिक दृष्टिकोनातून खूप महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रात शनिदेवाला अमावस्या तिथीचा स्वामी मानले जाते. अमावस्याला शनिदेवाची पूजा करण्याचेही विशेष महत्त्व आहे. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान, दान आणि तर्पण करणे आवश्यक मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार दर्श अमावस्याला पितरांची पूजा केल्यानं उत्पन्नात वृद्धीसोबतच जीवनात सुख आणि सौभाग्य प्राप्त होते. पूजा करताना अनेकदा लोक काही चुका करतात, ज्यामुळे पितर नाराज होतात. ह्या चुकांमुळे माणसाला जीवनात अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. जर तुम्हालाही अतृप्त पितरांना प्रसन्न करून त्यांचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर आज म्हणजेच दर्श अमावस्येच्या दिवशी काही विशेष मंत्र आणि स्तोत्राचे पठण करावे. असे मानले जाते की ह्या मंत्र आणि स्तोत्राचे पठण केल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळते आणि आपले जीवन आनंदी होते. पुराणानुसार अमावस्याला स्नान दान करण्याची परंपरा आहे. तसं तर ह्या दिवशी गंगा स्नान केल्याचे विशेष महत्त्व असल्याचे सांगितले गेले आहे. परंतु जी व्यक्ती गंगा स्नानासाठी जाऊ शकत नाही अशा लोकांनी जवळील नदीत किंवा तलावात जाऊन आंघोळ करावी. हे देखील शक्य नसेल तर घरात आंघोळीच्या पाण्यात पवित्र नदीचं पाणी मिसळून आंघोळ करावी आणि महादेव, पार्वती आणि तुळशीची पूजा करावी.
मौनी अमावस्येला अमावस्येच्या दिवशी मौन व्रत पाळल्यानं मनाला शांती मिळते असं म्हणतात. याशिवाय दर्श अमावस्येला पवित्र नदीत स्नान करणे खूप शुभ मानले जाते. असे केल्याने विशेष पुण्य प्राप्त होते. याशिवाय भगवान shiv आणि भगवान विष्णू यांना प्रसन्न करण्यासाठी या दिवशी व्रत देखील पाळले जाते. दर्श अमावस्येला तिळाचे तेल लावून स्नान करावे आणि गरिबांना तीळ दान करावे. पौष अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला किंवा वटवृक्षाला कच्चे दूध आणि पाणी मिसळून अर्पण करावे आणि संध्याकाळी झाडाखाली दिवा लावावा. पितरांच्या तृप्तीसाठी या दिवशी खीर, पुरी आणि मिठाई बनवून दक्षिण दिशेला दिवा लावावा आणि संध्याकाळी दिवा लावून प्रकाशाने पितरांना मार्ग दाखवावा. पूर्वज तृप्त होऊन शुभ आशीर्वाद देतात. देवदोष आणि पितृदोष नाहीसे करण्यासाठी ह्या दिवशी घरामध्ये कापूर जाळावा आणि जळत्या कापुरावर गूळ आणि तुपाचे मिश्रण अर्पण केल्यास हे दोष दूर होतात. अमावस्येच्या रात्री पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि तुमच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करा. दर्श अमावस्येच्या संध्याकाळी तुपाचा दिवा लावा आणि तो नदी किंवा तलावात तरंगावा. ह्यामुळे पूर्वजांना शांती मिळते आणि आपल्याला त्यांचे आशीर्वाद मिळतात. रात्री शिवलिंगावर पाणी ओतून आणि बेलाची पाने अर्पण करून भगवान शिवाची पूजा करा. यामुळे भोलेनाथांचे विशेष आशीर्वाद लोकांवर राहतात. अमावस्येच्या दिवशी ओम नमः शिवाय मंत्राचा जप करणे खूप फायदेशीर आहे. यामुळे मनाला शांती मिळते आणि दिवस चांगला जातो. तर मौनी अमावस्येच्या दिवशी प्रदोष काळामध्ये सायंकाळच्या वेळेस कोणत्याही नदी तलावापाशी जेही आपल्या जवळ असेल तिथे एक तुपाचा दिवा दक्षिण दिशेकडे तोंड करून लावून यावे. सर्व पितृ दोष समाप्त होतील. नदी तलावात नसेल तर पिंपळाच्या वृक्षाखाली किंवा बेलपत्राच्या वृक्षाखाली किंवा वडाच्या वृक्षाखाली प्रदोष काळामध्ये दिवा लावून यावे. अमावस्येच्या दिवशी जरूर दिवा लावावे, कारण अमावस्येच्या दिवशी पित्र सायंकाळच्या वेळेस प्रदोष काळामध्ये भगवान शंकराचे नामाचे जप करत नदी, तलाव, बावडी येथे पाणी पिण्यासाठी जातात. तिथे जलाचे आचमन करून पित्र आपल्या लोकांमध्ये जातात प्रदोष काळामध्ये. त्यामुळे प्रदोष काळामध्ये जलाशयापाशी दिवा लावला जातो दक्षिणेकडे तोंड करून, तर पित्र आशीर्वाद देऊन जातात. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका.